हे नदीला जे थांबलेलं पाणी आहे हे फक्त विलासराव देशमुख साहेबांची कृपा आहे. आणि
नवीन टॅगलाईनच घेऊन उतरलाय दिसायलाय Congress, जनशक्ती विरोधक. काय नि- किती धनशक्ती वापरतात? निलंग्याचा कौल जाणून घेतोय.
पैशाचा अमाप वापर करणारा भाजपा, सामान्याच्या प्रती जाण असणारा Congress पक्ष जिल्हा परिषदेवर Congress चा झेंडा फडकणार. आणि या जवळगाव जिल्हा परिषदमध्ये मी मागे आता मागेच म्हणाल्याप्रमाणे की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती या दोन्हीमध्ये जनशक्तीचा विजय होऊन Congress पक्ष या ठिकाणी विजय होणार दिसेल, पण जनशक्ती पुढे धनशक्ती ही टिकणार नाही.
कुठली अशी कोण जबाबदार आहे याला सगळ्याला?
अर्थातच भाजप सरकार. त्या रोडचा जर आपण विकास बघितला तर भाजपाचं काम किती मोठं आहे आणि किती खोटं आहे हे आपल्याला लक्षात येईल. जनशक्ती ही सर्वात मोठी आणि सर्वात श्रेष्ठ आहे की आता संविधानाच्या विरोधात जे कोणी काम करतील त्यांना धडा शिकवायचा आणि त्यांना घरी बसवायचं.
काय लातूरकरांनो जरा मागल आली बघा लाडकी बहीण.
तरी सर दखल.
ते भाजपचं आणि Congress चं सरकार, आता तुम्ही Congress कडून उमेदवारी गेली, भाजप सरकार कसलं आहे मग?
की हे संपूर्ण खोटे आश्वासनं आहेत. यांच्या भूलतापांना तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य जनता आता बळी पडणार नाही. तर कुठलाच विकास त्यांच्याकडून झालेला नाही.
बदल होणार असल्याचं सांगितलं.
अशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो फिरता दवाखाना या ठिकाणी येतो, जो लेखाजोखा जर बघितला तर इथल्या लोकप्रतिनिधी कामच केलेलं नाही असं लक्षात येते. बहुतांश तर ठिकाणी असं आहे की केले रस्ते न करता पैसे उचललेले. आणि नक्कीच मार्चनंतर आम्ही येणार आहोत आणि आम्ही ते रस्ता करून देऊ. त्यांच्याकडे आता जनाधार नाही आहे आणि गेलेला जनाधार मिळवायचा असेल तर आता ही निराधार बोलण्यात काय अर्थ नाही आहे.
हा, आपण त्या निराधाराच्या पगारीवरून मी रान पेटलंय निवडणुकीत.
हा तर आहे. होय, पे नक्कीच पेटलेलं आहे. या मतदारसंघामध्ये अनेक लोकांना लुबाडण्यात आलेलं आहे हे आपण विचारू शकता.
ते जे काही चेहऱ्यावर ह्यांच्या जे काही तेज आहे, ह्या तेजाचं कारण सुद्धा Congress पार्टीचे सगळे नेते आहेत. तर तिथं बिल्ला चालतो. ही रंग.
अनेक जण आपल्या आपल्या शैलीतून प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. निलंग्याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. महानगरपालिकेनंतर काय होणार? निलंग्यामध्ये भाजप विरुद्ध Congress असा थेट सामना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. Congress नं कशा पद्धतीची रणनीती आखली आणि कशा पद्धतीने इथं प्रचार सुरू आहे सगळं जाणून घेणार आहोत. latur जिल्ह्यातलं nilanga हे अजूनही या सगळ्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा केंद्र आहे आणि त्यासाठी निलंग्याचा कौल जाणून घेतोय. उमेदवार प्रचारात आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे Congress.
खरं तर एकीकडे हे रणधुमाळी चालू असताना पैशाचा अमाप वापर करणारा भाजपा आणि सामान्याच्या प्रती जाण असणारा Congress पक्ष या दोन्हीमध्ये सरळ लढत होत असताना मला वाटतं की सामान्याची सामान्याशी नाळ जु ज्यांची जुळलेली आहे त्या पक्षाचा म्हणजे Congress पक्षाचा विजय या जवळगाव जिल्हा परिषदमध्ये नक्की होणार आहे.
काय विजन घेऊन तुम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये येत आहे? कारण तर ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये विजय Congress ला मिळाला, त्यानंतर कशा पद्धतीने इकडेही वातावरण बदलले का मग?
नक्कीच ज्या पद्धतीनं महानगरपालिका अमित विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली laturने एक हाती सत्ता मिळवली, अगदी त्याच पद्धतीनं latur जिल्हा परिषदेवर सुद्धा Amit Deshmukh साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, धीरज साहेब असतील आणि खासदार साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली latur जिल्ह्यामध्ये परत जिल्हा परिषदेवर Congress चा झेंडा फडकणार. आणि या जवळगाव जिल्हा परिषदमध्ये मी मागे आता मागेच म्हणाल्याप्रमाणे की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती या दोन्हीमध्ये जनशक्तीचा विजय होऊन Congress पक्ष या ठिकाणी विजय होणार.
कुठली आज ही नवीन टॅगलाईनच घेऊन उतरलाय दिसायलाय Congress, जनशक्ती विरोधक. काय नि- किती धनशक्ती वापरते असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आपण जर पाहिलात ही अजून सुरुवात आहे.
हा हा बर
येणाऱ्या काळामध्ये अजून अधिक जनशक्तीचा धनशक्तीचा ते नक्कीच वापर केलेला दिसेल, पण जनशक्ती पुढे धनशक्ती ही टिकणार नाही.
बर कुठले मुद्दे आहेत ते महत्वाचे मुद्दे? ह्या मुद्द्याला घेऊन तुम्ही निवडणुकीमध्ये उतरलात, या गटातले किंवा या निलंग्याचे कोणते मुद्दे आहेत असं वाटतंय तुम्हाला?
नाही, निलंग्याचे गटाचे म्हणण्यापेक्षा जवळगा गटामध्ये मागच्या आठ वर्षामध्ये जर आपण पाहिलात तर एकाही गावाचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे मी सांगण्यापेक्षा त्या गावातील जनता आपल्याला सांगेल. आणि मागच्या तीन वर्षापासून तर इलेक्शनच घेतले नाहीत.
कोण जबाबदार आहे याला सगळ्याला?
अर्थातच भाजप सरकार.
हा. या ठिकाणी मग कुणाची सत्ता होती आणि कशा कामं झालेत का नाही मग आतापर्यंत?
बिलकुल नाही. आपण ह्या या गावामध्ये जवळगा जिल्हा परिषद गट आहे, आपण या गावामध्ये जर आपण चौकशी केलात तर या गावचे नागरिक सांगतील. मी उमेदवार म्हणून तर नक्कीच सांगेन, पण मागच्या पाच वर्ष तीन वर्षाच्या अगोदर ज्यांची सत्ता होती यामध्ये भाजपाचे उमेदवार निवडून आले होते.
हं, हं.
त्या भाजपाच्या उमेदवारांनी कसल्याच पद्धतीचं काम या त्यांच्या स्वतःच्या गावात केले नाहीत. बाकी मतदारसंघातला तर फार लांबचा विषय राहिला आहे. आपण ज्या रोडवर आता आमची बाईट घेत आहात त्या रोडचा जर आपण विकास बघितलात तर भाजपाचं काम किती मोठं आहे आणि किती खोटं आहे हे आपल्याला लक्षात येईल.
पण अ, आमदारकी ब- ज्यावेळेस आमदारकीच्या निवडणुका होत्या यामध्ये चुरस झालेली पाहायला मिळाली, त्यानंतर काय वातावरण बदलले का?
मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांनी धनशक्तीचा खूप वापर केला, पण जनशक्ती ही सर्वात मोठी आणि सर्वात श्रेष्ठ आहे. संविधानाने दिलेला लोक लोकमताचा जो अधिकार आहे, लोकांनी ठरवलंय की आता संविधानाच्या विरोधात जे कोणी काम करतील त्यांना धडा शिकवायचा आणि त्यांना घरी बसवायचं.
निवडणुकीला उतरला.
हो सर, नमस्कार सर सर्वांना.
हा हा
सर, अं, मला जे काही म्हणायचं आहे, जे काय लाडक्या बहिणीसाठी देत आहेत दीड हजार रुपये,
आली बघा, हे काय लातूरकरांनो जरा माग आली बघा लाडकी बहीण. हा, काय होईल लाडक्या बहिणीचं?
तरी सर जे गोरगरीब जे मुलं आहेत त्यांची शिष्यवृत्ती पण बंद केलेली आहे त्यांनी, आणि जे ते मुलांना शिक्षण शिक्षणासाठी अं, मदत करत नाही त्यांनी.
हा हा बरं ते लाडक्या बहिणीला लई द्यायला म्हणून निवडणुकीत मत मागते.
आणि जे लाडके बहिणी म्हणाले आणि दीड हजार दिले त्यांना, त्यांचे जे पती दारू पिऊन सडकाच्या कडेला पडत आहेत तरी त्याची दखल घेत नाही सरकार सर.
हा हो का?
हो सर.
मग ह्या निवडणुकीतले मुद्दे कुठले आहेत मग?
निवडणुकीतले मुद्दे सर रस्त्याची आणि पाण्याची आणि जे काही गोरगरीब आहेत, आरोग्य, शिक्षण याविषयी दखल घ्या.
हा हा आणि ते भाजपचं आणि Congress चं सरकार, आता तुम्ही Congress कडून उमेदवारी गेली, भाजप सरकार कसलं आहे मग?
ब- भा चांगलं खोटं आहे सर, खोटं आहे.
चांगलं आहे, खोटं आहे? पण चांगलं खोटं आहे.
नाही नाही खोटं आहे सर, खोटं आहे सर. हो हो.
चांगलंच खोटं आहे. ही आहे मराठी भाषा आपली. कशा पद्धतीची ही निवडणूक आहे आणि कशा पद्धतीने प्रचारात उतरलेलं पाहायला मिळतं?
आणि प्रचार अतिशय चांगला चालू आहे. आपण पाहिलं असाल की latur महानगरपालिकेमध्ये जेव्हा निवडणूक चालू झाली तेव्हा सर्वांना असं वाटत होतं की latur महानगरपालिका ही Congress जिंकणार नाही, पण आपण पाहिलं की लातूरच्या जनतेने ज्या पद्धतीचा कौल दिला कुठंतरी लोकांना आता समजायला लागले की हे संपूर्ण खोटे आश्वासनं आहेत, ह्यांच्या भूलतापांना तुम्हाला सांगतो सर्वसामान्य जनता आता बळी पडणार नाही.
बर
म्हणून बदल हा निश्चितच आहे. आपण आता देवणी तालुक्यातील या जवळगाव जर जिल्हा परिषदच्या प्रभागात जर बघितलो तर कुठलाच विकास त्यांच्याकडून झालेला नाही आणि सर्वसामान्य लोकांचं मत आहे की निश्चितपणाने या ठिकाणी बदल होणार आहे.
बदल होणार असल्याचं सांगितलं. कुठले मुद्दे घेऊन आला हो निवडणुकीमध्ये? आता लय कार्यकर्ते प्रचार तर जोरात दिसायला.
नक्कीच या मतदारसंघामध्ये जर आपण बघितला तर आत्ता पहिल्यांदा माझ्या माहितीनं तुम्ही या मतदारसंघात आलात. या मतदारसंघाची दुर्दशा हे सगळं काय आपल्याला सांगून जाते. लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार पाच वर्षाला मिळतो, पण आठ वर्ष इथल्या लोकप्रतिनिधीला मिळाल्याच्या नंतरही जर या ठिकाणच्या रस्त्याची आणि इथल्या माणसाची जर एवढी दुर्दशा असेल तर यातच भाजपचं सगळं काही लपलेलं आहे. खरं सांगायचं झालं तर या जवळगा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे आता Congress पक्षाचे उमेदवार आहेत, या उमेदवाराच्या माध्यमातून दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो फिरता दवाखाना या ठिकाणी येतो तो सर्व सर्व लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या आरोग्यासाठी हितकारक ठरलेला आहे. म्हणूनच सांगतोय की या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये गेल्या पाच आठ वर्षातला जो लेखाजोखा जर बघितला तर इथल्या लोकप्रतिनिधी कामच केलेलं नाही असं लक्षात येते. बहुतांश तर ठिकाणी असं आहे की केले रस्ते न करता पैसे उचललेले आहेत. या रस्त्याला मंजुरी किती वर्षापासून मिळाली आहे? आता बी लोक जर या रस्त्याच्या बाबतीत बोलायला गेलं तर तो लोकप्रतिनिधी सांगतो की आता मार्चच्या नंतर करणार आहे, आणि नक्कीच मार्चच्या नंतर आम्ही येणार आहोत आणि आम्ही ते रस्ता करून देऊ.
ते भाजपवाले सांगतात बहुमतात येत आहो आम्ही, असं सांगायले.
मग त्यांची काहीतरी सेटिंग असेल, तेवढा आत्मविश्वासानं बोलत असतील तर. हो, एक सांगतो तुम्हाला, त्यांच्याकडे आता जनाधार नाहीये आणि गेलेला जनाधार मिळवायचा असेल तर आता ही निराधार बोलण्यात काय अर्थ नाहीये.
हा, कसं आणखी एकदा सांगा कसं.
हा, या बोलण्यात काय अर्थ नाही. आता त्यांच्याकडे जनाधार राहिलेला नाहीये आणि त्यांना जर तो जनाधार मिळत नसेल तर या बोलण्याला काय अर्थ निराधार आहे.
आपण त्या निराधाराच्या पगारीवरून मी रान पेटलंय निवडणुकीत.
होय, पे नक्कीच पेटलेलं आहे.
कुठं आहे का एखादा निराधार इथं? आहे का? पगारी होत नाहीत आहे का कुणी?
काय झालंय काय झालंय निराधार निराधाराच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर या ठिकाणी गेल्या अडीच वर्ष म्हणजे पाच वर्षापैकी गेल्या अडीच वर्ष हे सत्ता Congress च्या ताब्यात असताना, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, अमित भैया पालकमंत्री असताना नि दिवनी तालुक्यामध्ये निराधाराच्या जवळपास साडेसात हजार लोकांच्या पगारी या आमच्या माध्यमातून झाल्या आहेत. त्या साडेसात हजाराबरोबरही लोक दुजाभाव करत आहेत. आता जी नवीन कमिटी आलेली आहे ती बहुतांश
आपण थोडक्यात तुम्ही आमदारकी घातली की आता?
आमदारकी आम्ही नाही घातली, ते आता त्यांनी जे सांगितले सोनूभैयानी, धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती, हा हा असा संघर्ष आहे.
हा हा, तर असा संघर्ष आहे. आता काय वातावरण बदललंय थोडक्यात सांगा उगा एका वाक्यात.
वात वातावरण अतिशय सुंदर आणि चांगलं आहे.
सगळ्यात सांगायचं म्हणजे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्याचं नावही घेणं नको, कारण आम्हाला कोणाला मोठं करायचं नाही आहे. आम्हाला आमची रेष मोठी करायची आहे, त्याच्यापेक्षा मोठी दाखवायची आहे. सांगायचं तात्पर्य असं की तो लोकप्रतिनिधी जो व्हायला निघाला आहे त्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अनेक लोकांना लुबाडण्यात आलेलं आहे, हे आपण विचारू शकता.
काय कुठे हे सगळं वातावरण कशामुळे चेंज झालं बरं?
नाही, हे वातावरण का झालेलं आहे? खरं तर ह्या भागाला जी सुबत्ता आलेली आहे ती आदरणीय विलासराव देशमुख साहेबांमुळे आहे, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी आहे. जे काही हिरवगार दिसतं ना ह्या चौबाजूनं, हे सगळं चौबाजूचं आज इथं जर तुम्ही एक किलोमीटरवर इथं आमचं देवस्थान आहे तिथं जावा, हे नदीला जे थांबलेलं पाणी आहे हे फक्त विलासराव देशमुख साहेबांची कृपा आहे. आणि आज ह्यांच्यामध्ये जे काही चेहऱ्यावर ह्यांच्या जे काही तेज आहे, ह्या तेजाचं कारण सुद्धा Congress पार्टीचे सगळे नेते आहेत, त्यांच्या बॅरेजेसमुळं आणि जागृती कारखान्यामुळं.
इकडं भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झाला म्हणाले तिकडं.
नाही, बाले किल्ला वगैरे काही नाही, फक्त तिथं बिल्ला चालतो. ही रंगा बिल्लाचा कार्यक्रम आहे, बाकी काय नाही. हे बाले किल्ला असा अजिबात होऊ शकत नाही, कुणाच्या सांगण्यानं होऊ शकत नाही.
तर हे सगळी निवडणूक आहे, याच्यात रंग पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण आपल्या आपल्या शैलीतून प्रचार करताना पाहायला मिळत आहेत आणि त्या प्रचाराचे मुद्दे लोकांना किती भावतात आणि पुन्हा एकदा Congress च्या पाठीशी लोक उभा राहतात का, गुलाल कुणाचा होतो आणि गुलाल कोण उधळतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. nilanga कडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.